झाल्यानंतर कर्जत, जामखेड, करमाळा, सोलापूर शेवटचं टोक. सगळ्यात ज्यादा कोणता तालुका बाग आहे ते माहिती आहे का? त्याच्यात त्या कुकडी कॅनलला सगळ्यात ज्यादा बाग आहे कुठला? सगळ्यात ज्यादा क्षेत्र बिहरतं श्रीगोंद्याचं. ह्या बोगद्याकरता सगळ्यात आग्रही बबनराव पाचपुते साहेब पहिल्यापासून. त्याच्यानंतर सुजय विखे खासदार नंतर झालं, त्यांचे पार्लमेंट मधलं भाषण आहे. आणि त्याच्यानंतर सदाशिवराव लोखंडे कर्जत जामखेडचे आमदार होते भाजपचे, त्यांनी त्यावेळी आग्रह केला. राम शिंदे ज्यावेळी या खात्याचे मंत्री झाले कर्जत जामखेडमधून, त्यावेळी सीना बोगदा असेल, त्याचप्रमाणे चोंडीचा तलाव की जो भाग कुकडी प्रकल्पामध्ये समाविष्ट नव्हता गावडे साहेब, की जी सुप्रभा तिसरी झाली त्यामध्ये इकडचं काही पाणी त्यांनी तिकडं डायव्हर्ट केलं. त्यावेळी तुम्ही या तालुक्याचे आमदार म्हणून त्यावेळी का बोलले नाही हा आमचा त्यांना सवाल आहे. का हे पाणी तुमच्या काळात तिकडं कसं गेलं? कारण ह्या गोष्टी लोकांना खोलातल्या माहित नाही. कारण मी कालवा सल्लागार समितीवर 20 वर्ष काम करतोय, मला सगळं त्या ठिकाणी माहिती आहे.
उच्च न्यायालयामध्ये आपण जो पाण्यासाठी संघर्ष केला तो पण एकदा
की याच्यावर ते काही बोलत नाही. आणि 6.21 TMC पाणी तिकडे जातं आणि 6.5 TMC पाणी हे आपल्याला उजवा कॅनॉल, जो आता यांनी व्हिडिओ लावला होता की नकाशा ठेवला कॉलनीवर पवार साहेबांनी अशी लाईन मारली, शेवट तरडोबाच्या वाडीपर्यंत पाणी गेलं आणि मीना शाखा कालवान, गोड शाखा कालवान, इकडं तिकडं, हे 6.5 TMC पाणी आपल्या वाट्यात आहे. याच्यात ब्रह्मदेवाने जरी ठरवलं तर बदल होऊ शकत नाही. फक्त ब्रह्मदेवाने जर ठरवलं का हे लय बोगदा बोगदा पाणी वारडा यंदा आता पडायचंच नाही वरून, मग यांना कळन का पाणी हे कोणाच्या हातात आहे, हे फक्त त्यांच्या हातात आहे. त्यामुळे उचलली जीभ लावली टाळ्याला, ह्याच्या भानगडीत कुणी त्या ठिकाणी पडू नये. तुम्ही बोला दुधावर, बोला सोयाबीन, बोला कांद्यावर, बोला ऊसावरती त्या ठिकाणी बोला महागाईवर, दिवसा विजेवर बोला. आणि मी आपल्याला सांगतो की फडणवीस जर नगर विदर्भामधले 5 जिल्ह्यांना बिबटे अस्वलापासून होणाऱ्या हल्ल्यामुळे दिवसा वीज देत असेल तर उद्या तुमचा आमदार म्हणून आंबेगाव, जुन्नर, खेड आणि शिरूर या चारही तालुक्याला दिवसा वीज मिळवण्याकरता हा शेतकऱ्याचा मुलगा त्या ठिकाणी लढेल आणि ते करून त्या ठिकाणी दाखवणार. बिबट्याचा बंदोबस्त करू, काळजी करू नका. फॉरेस्टने नाही पिंजरा दिला तर आमदार फंडातून पिंजरे बनवून गावागावात लावून टाकेल.
आणि बिबट्या फक्त पिंपरखेडला पकडून नागापूरला सोडणार नाही आणि थोरादळ्याचा तुमच्या गावात सोडणार. इथला सगळे बिबटे नेणार कुठं का? कारण मोदी साहेबांना जर महाराष्ट्रातल्या कंपन्या गुजरातला न्यायच्या असतील, आफ्रिकेतलं वाघ जर तिथे गुजरातला आणायचं असतं तर पिंपरखेडचा पकडलेला बिबट्या हा गुजरातला त्या ठिकाणी जाणार म्हणजे जाणार, हा माझा शब्द आहे. आणि हे विधानसभेमध्ये आपण बोलणार आणि याच्यावरती बोलायचं नाही, बोलायचं. आणि आता ते त्याच्यावर तुम्ही तो विषय घेऊच नका. तुम्हाला सांगतो की अजितदादांनी तो कार्यक्रम करेक्ट करून टाकला त्याचा. आणि त्यांची उद्या सभा आहे, त्यांच्या प्रमुख उपस्थित होणार होती, पण जसा त्यांनी बॉम्ब टाकला तसं दादाचा पत्ता यांनी कट करून टाकलेला आहे. त्यामुळे जुना संघर्ष आता परत उदयाला आलेला आहे. ही काळ्या दगडावरची रेघ हे तुम्ही लिहून त्या ठिकाणी ठेवा. आणि आपल्याला जे काय काम करायचंय की या परिसरामध्ये MIDC आपल्याला तिकडे आणायची आहे, हे ज्या काय गोष्टी सांगितल्या त्या करायच्या. आज आमच्या गोरगरिबाची मुलं पोलीस अकॅडमीमध्ये बाहेर इकडे तिकडे जातात, ज्यादा पैसे द्यावे लागतात, त्यांच्याकरता कोणाला ना कोणाला तरी सहाय्य करून चांगली आपल्या लोकांना एक पोलीस अकॅडमी देखील भरती करता आपल्याला तरुणांकरता आपल्याला त्या ठिकाणी करायची, मुलींकरता करायची, त्याला आपल्याला प्रोत्साहन त्या ठिकाणी द्यायचंय.